बरेच विषय अजूनही म्हाडाकडनं पेंडिंग आहेत. आम्ही वारंवार चेअरमॅन साहेबांना भेटलो, सीईओना पण भेटलो. दादा, हे गटाराची काम आहे दादा. सगळं ड्रेनेजचं पाणी, एस टी पीचं पाणी सगळं असं परिसरात मुलं इथं खेळतात. म्हणजे अक्षरशः आम्ही त्रासलोय. मी चेअरमॅन साहेब अं, आढळराव पाटील साहेबांना पण भेटलो, त्यांना पत्र पण दिलं. तुमचं पण एक पत्र आपण मागे दिलेलं आहे, ते पण त्यांनी त्याच्यावर तुम्ही पण रिमार्क मागितलंय, पण त्याच्यावरही काही कारवाई नाही. बरेच महत्वाचे विषय आहेत दादा. आता आम्ही जे पैसे भरलेत आपण, आम्ही भरायला पण तयार आहेत.
सीईओ म्हाडा ना?
साकोरे साहेब, दादा, एवढीच रिक्वेस्ट की चार वर्ष हा विषय रेंगाळतोय. आम्ही हँडओव्हर घ्यायला तयार आहेत दादा प्रोजेक्ट.
हा, नमस्कार, अजित बोलतोय. माझ्याकडे जरा काही लोक शिष्टमंडळ आलंय, त्यांचं म्हाडा पुणे प्रकल्पामध्ये अपूर्ण काही गोष्टी जर राहिलेल्या आहेत, जवळजवळ सुविधा आहेत, तर ते आपल्याला करायचं. तुमचे अधिकारी इथं आहेत. मी तिथे त्याच्या चीफ ऑफिसर म्हाडा पुणे सदर विषयातील सर्व कामं मार्गी लावावी. मला ती महिनाभरात सगळी कामं मार्गी लावून द्या ना. मध्ये काहीतरी शिवाजीराव आढळराव पाटलांनी पण मिटिंग घेतलेली होती. आमचा आता विनंती आहे की आता मिटिंग नको, आता कृती पाहिजे आपल्याला. तेवढे ते म्हणले, दादा द्या पाठवून, मी करून घेतो.